संविधानाला पायदळी तुडवायचं, लोकशाही मूल्याला पायदळी तुडवायचं, राष्ट्रीय लोकशाहीचा अपमान करायचा, संविधानाचा अपमान करायचा. जे महापुरुष असतील, बाबासाहेब असतील, फुले असतील, महात्मा गांधी असतील, भगतसिंग असतील, राजगुरू असतील, सावित्रीबाई फुले असतील, मा जिजाऊ असतील, हे सगळे अण्णाभाऊ साठे असतील, या सर्व समाजामध्ये ज्यांनी विचाराचं एक प्रचंड योगदान दिलेलं आहे, विचार दिलेला आहे, समाजाला बळकट करण्यासाठी, समाजाला मोठं करण्यासाठी, समाजाला एका उच्च स्तरावरती नेण्यासाठी या महापुरुषांनी जो विचार दिलेला आहे त्या विचाराला काळीमा फासण्याचं काम, काळीमा फासण्याचं काम एक षडयंत्राद्वारे, षडयंत्राच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून निरंकुशपणे यांच्यावर तर आता कोणाचंही बंधन राहिलेलं नाही आणि ते म्हणत सुटलेले आहेत. आता देवभाऊचं स्टेटमेंट आहे, तेही म्हणत आहेत की महाराष्ट्रातल्या जनतेने आमच्यावरती विश्वास टाकलेला आहे, महाराष्ट्रातल्या जनतेने खूप मोठ्या मेजॉरिटीने आम्हाला निवडून दिलेला आहे. आणि याचा अर्थ हा होतो की आम्ही जे काही करतोय ते बरोबर करतायत आणि इथून पुढे जे काही करणार आहे तेही बरोबर करणार आहेत. त्यामुळे या महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. पण लक्षात घ्या नागरिकांनो, तुम्ही जे काही केलेलं आहे ते बरोबर केलेलं आहे, पण ही काही यंत्रणा आहे, ही जी काही लोकशाही आहे, त्या लोकशाहीला पायदळी तुडवण्याचं काम हे दररोज करतायत. त्या लोकशाहीच्या माध्यमातून आणि आपलं जे काही सरकार आहे, सरकारमध्ये बसलेले, शासन प्रशासनामध्ये बसलेले जे मोठमोठे अधिकारी आहेत, या अधिकाऱ्यांवरती दबाव आणून, दबाव टाकून अशा प्रकारचं एक षडयंत्र निर्माण करून या देशाचा काळीमोर करायचा, लोकशाहीचा सत्यानाश करायचा, संविधानाला कसं डावलता येईल, संविधानातील जे मार्गदर्शक तत्व आहे, जे काही लोकशाहीने दिलेले जे काही संविधानिक अधिकार आहे त्याला कशाला कशा पद्धतीनं डावललं जाणार, अशा प्रकारचा राज्यकारभार हे लोक करतायत. आणि म्हणून यांच्या कार्यकाळामध्ये आपण काय बघतोय, अमानुषपणे खून होत आहेत. सांगत आहेत बेटी बचाओ बेटी पढाओ, दर दिवसाला बहु बेटीवरती अन्याय अत्याचार होत आहेत, तिची आबरू लुटल्या जात आहेत. नाव देवाचं घेतात, नाव शिवाजीचं घेतात. ए हरामखोरांनो, तुम्हाला जराशी लाज लज्जा नाही आहेत का? शिवाजीनाचं नाव घेण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे, कारण शिवाजींच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही बहु बेटीची इब्रत लुटल्या जात नव्हती आणि तुम्ही त्यांचं नाव घेऊन दिवसा ढवळ्या आबरू लुटल्या जात आहेत. लहान लहान बालिकांच्या वरती अन्याय अत्याचार होत आहे, तिच्यावर बलात्कार होत आहे, तिला मर्डर केलं जात आहे, खून केला जात आहे. आणि एवढंच नाही, दिवसा ढवळ्या दिवसा ढवळ्या तुम्ही तुमच्या शासनाला, प्रशासनाला, पोलिसांना कामी लावतायत. एका सरपंचाला, देशमुख नावाच्या सरपंचाला, त्याला दिवसा उठवलं आणि त्याचा मर्डर केला.
चौकशी काय, कसल्या प्रकारची चौकशी चालू आहे? जे गुन्हेगार आहेत त्याला सजा का होत नाही आहे? सो आपले सूर्यवंशी हे एक अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व, जे कायद्याचं ज्ञान घेणारा, फायनल इयरला शिकणारा माणूस, तो लढला म्हणून कोणाच्या विरुद्ध लढला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याला जो संविधानिक अधिकार दिला, ज्या अधिकाराच्या जोरावर अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध संघर्ष करण्याचं ज्या संविधानानं त्याला शिकवलं, तो संविधानाचा चांगला एक अभ्यासक असा विद्यार्थी होता, हुशार विद्यार्थी होता. त्याला असं वाटलं की संविधानाचा अपमान होत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होत आहे, त्याच्या विरुद्ध मी लढलो पाहिजे. आणि तो लढला म्हणून कोबिंग ऑपरेशनच्या नावावरती दलितांवरती, मुस्लिमांवरती किंवा अन्य काही समाजातल्या लोकांवरती जाणून बुजून आणि ठरवून सुद्धा अशा प्रकारचं तुम्ही अन्याय अत्याचार चालवलेला आहे. हे तुमची दादागिरी तुम्ही जाणून बुजून नाही, जाणीवपूर्वक करत आहेत आणि या देशामध्ये एक नवी हुकुमशाही निर्माण करताय. हे या देशाचे गृहमंत्री अमित शहा असतील, नाही तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, ही सारी मंडळी हुकुमशाहीच्या मार्गाने आता चाललेली आहेत. आणि त्यांना माहित आहे हिटलरची हुकुमशाही, ज्याचं समर्थन तुम्ही करता, ज्यांच्या पद्धतीने ज्या हुकुमशाहीच्या माध्यमातून या देशाला अशा एका ठिकाणी घेऊन जायचं की ज्या इंग्रजांनी या देशातल्या तमाम नागरिकांना असंख्य दिवस, असंख्य वर्ष त्यांच्याकडून कामे करून घेतली, तशा पद्धतीने पुन्हा एक नवा मनुवाद नव्या विचारांनी, नव्या स्वरूपाने या देशामध्ये लागू झालेला आहे. बंधू भगिनींनो, नागरिकांनो, एक नवा मनुवाद या देशामध्ये सुरू झालेला आहे. चेहरा मात्र वेगळा आहे, तोंडाला गाडगं नाही, गांडीला फडा नाही, त्याचे साधनं वेगळे आहेत, संसाधनं वेगळे आहेत, पण नवा मनुवाद या देशामध्ये थोपवण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या इशारावर या देशातलं मोदीचं सरकार, या राज्यातलं देवाभाऊचं सरकार करतायत. आणि म्हणून वेळेच्या आतमध्ये हा धोका ओळखण्याची गरज आहे. जर तुम्हाला वेळ झाली तर तुमचा पण नंबर लागू शकते, लक्षात ठेवा. उद्या तुम्ही असं म्हणाल, तो काही माझ्या जातीचा नव्हता, त्याचा खून झाला, माझा काय त्याच्याशी संबंध. अरे जात कसली, पात कसली, यांना जातीपातीचं काही नाही. जो माणूस या संविधानिक मार्गाने लढतो, संघर्ष करतो, संविधानावर प्रेम करतो, बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन लढण्याचा प्रयत्न करतो, तो प्रत्येक नागरिक या देशाचा यांचा शत्रू आहे, लक्षात ठेवा. आणि ते शत्रूला कधीही सोडत नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या प्रकारे अनन्य साधारण जसे अन्याय अत्याचार नाही, त्याची सीमा आता मात्र यांनी गाठलेली आहे. जाणीवपूर्वक खून, मर्डर अशा प्रकारचं नंगा नाच या देशामध्ये चाललेला आहे. आणि कुठे आहे लोकशाही, कुठे आहे राज्य, राज्य सरकार, शासन, प्रशासन कोणासाठी आहे? आणि म्हणून नाईलाजानी आम्हाला रस्त्यावर उतरून अशा प्रकारचा निषेधच नाही तर आता मात्र आम्हाला सजग व्हावं लागेल आणि नव्या स्वातंत्र्याची, नवा मनुवाद, त्याला वेळीच गाडण्याची, त्याला वेळीच काढण्याची, त्याला वेळीच गाडण्याची दखल घेऊन छातीला माती लावून रस्त्यावरती यावं लागेल. जीव गेला तरी चालेल, आता जीवाची पर्वा करण्याची वेळ शिल्लक राहिलेला नाही, कारण नाहीतरी तुम्ही मरणार आहे, नाहीतरी तुम्ही मरणार आहे. आणि म्हणून मरायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा अशा प्रकारचा एक क्रांतिकारी महामंत्र आपल्याला दिलेला आहे. आणि तो महामंत्र आपल्या पाठीशी बांधून आपल्याला रस्त्यावरती यावं लागेल. आणि म्हणून अशा प्रकारचा जे काही अन्याय अत्याचार या देशामध्ये याची सुरुवात कधीचीच झालेली आहे, परंतु आता त्याचं जे वेग आहे तो वेग वाढणार आहे. आता एकाचा बळी गेला, उद्या दुसऱ्याचा घेईल, होऊ शकते माझा पण त्याच्यामध्ये नंबर लागू शकते. कारण आता यांनी यापूर्वी कोरोनाच्या काळामध्ये जनसुरक्षा विधेयक.